कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब यांच्या 30व्या स्मृतिदिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देवळा शहर व तालुक्याच्या वतीने अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त निराधार महिलांसाठी साडी वाटप कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक श्री शांताराम पवार, जिल्हा संघटक RPI यांच्या वतीने साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी केदानाना आहेर, जिल्हा नेते BJP, तसेच उपनगराध्यक्ष दादा आहेर, जितेंद्र आहेर, नगरसेवक पोलीस उपनिरीक्षक दीपक पाटील, नगरसेवक कैलास पवार, सुधाकर पवार, ज्येष्ठ नेते RPI Kailas Pawar, तालुका अध्यक्ष RPI Deola Vicky Pawar, शहर अध्यक्ष कैलास गरुड, डॉक्टर युवराज खरे, दिलीप सयाजी आहेर, अशोक साळवे, बळवंत अहिरराव यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आली. त्यावेळी तेथे साहेबराव पवार, सुधीर पवार, विजय पवार, केशव पवार, शुभम पवार, राकेश पवार, राजरत्न पवार, कुणाल पवार, मयूर पवार, सीताबाई पवार, सौ चंद्रकला पवार, स्मिता पवार, शोभा पवार, सुशील बच्छाव, सुरेश पवार, चंद्रकांत अहिरे, रमेश पवार, तुषार पवार इत्यादी जण उपस्थित होते. S9 TV प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.